मराठा आरक्षणाच्या बाबतीत हे सरकार पूर्ण अपयशी ठरले, सर्व समाजाला आरक्षणावरून खेळवले जात आहे जयंत पाटील. मराठा आरक्षणाच्या बाबतीत हे सरकार पूर्ण अपयशी ठरलेलं आहे. सर्व समाजाला आरक्षणावरून खेळवलं जात आहे आणि आपला खेळण्यासारखा वापर होतोय आणि त्यामुळे दोन्ही समाजात अस्वस्थता आहे. मराठा ओबीसी समाज अस्वस्थ आहे असे वक्तव्य राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. ते SANGLI च्या इस्लामपूरमध्ये बोलत होते. महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे. पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो म्हणजे बिहारशी आपण स्पर्धा करत नसून बिहारला महाराष्ट्राने गुन्हेगारीत मागे टाकले आहे, त्यामुळे महाराष्ट्राचा बिहार झाला आहे असे वक्तव्य पाटील यांनी केले. सत्ताधारी पक्षातील एका आमदाराने छगन भुजबळ यांच्या पेकाटात लाथ घालून त्यांना घालवले पाहिजे अशा पद्धतीची भाषा वापरली. सत्तेत असणाऱ्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी यांनी त्या आमदाराला वास्तविक समज अथवा काढून टाकले पाहिजे होते. मंत्रिमंडळामधील मंत्र्यालाच पेकाटात लाथ घालायची भाषा करत असतील तर दुर्दैव आहे, पण याकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लक्ष देत नाही. त्यामुळे ओबीसीच्या प्रश्नांकडे लक्ष बघण्याचा सरकारचा दृष्टिकोन आणि त्यांचं लक्ष किती असू शकतं हे लक्षात येतं. पोलीस स्टेशनमध्ये ज्या आमदाराने गोळीबार केला त्यावर तो आमदार मुख्यमंत्री यांच्याशी असलेले त्याच्या व्यवहारावर स्पष्टपणे बोलतो. हे राज्यात काय चाललेलं आहे हे लोकांना आता कळत आहे. त्यामुळे राजकारणाचे गुन्हेगारीकरण की गुन्हेगारी करण्याचे राजकारण झाले अशी शंका वाटावी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असून देखील कायदा आणि सुव्यवस्था राज्यात नाही. मंत्रिमंडळातील मंत्र्यांना देखील सुरक्षित वाटत नाही. दुसरीकडे यांचे आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात, त्यामुळे यांच्या आमदारांची दहशत वाढलेली आहे. महाराष्ट्राची घडी बिघडवणारे हे चित्र सत्ताधारी लोकांनी निर्माण केलं आहे.
आरक्षणाचा वट्ट्याबोळ होईल का एकवीस?
आरक्षणाच्या बाबतीत हे सरकार पूर्ण अपयशी ठरलेलं आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी ह्या सगळ्या दोन्ही बाजूंना खेळवण्याचं काम केलं त्याच्यातून दोन्ही बाजूच्या लक्षात आता हळूहळू यायला लागले हे आपलं खेळण्यासारखा वापर केला, आपल्याला न्याय मिळत नाही आणि त्यामुळं दोन्ही समाजात अस्वस्थता आहे.
दिला आहे आणि सर्व समा नाभिक समाजांना त्यांनी असं सांगितलेलं आहे की मराठा समाजाची हजामत तुम्ही करू नका. कसं बघता सर तुम्ही?
मी ते काय म्हटले हे ऐकलेलं नाही, पण सत्तारूढ पक्षाच्या एका आमदाराने भुजबळ साहेबांच्याबद्दल अतिशय निषेधार्ह वक्तव्य केलं. पेकाटात लात घालून यांना घालवलं पाहिजे अशा स्वरूपाची भाषा त्यांनी वापरली आणि सत्तेत असणाऱ्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी त्या आमदाराला काढून टाकणं, त्याच्यावर कारवाई करणं, त्यांना समज देणं अशा साध्या गोष्टीही हे तिघं करत नाहीत. म्हणजे ओबीसींच्या प्रश्नांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा काय आहे? भुजबळ साहेबांची भूमिका जी आहे ती सर्वश्रुत आहे, पण मंत्रिमंडळात आपल्या ज्याला आपण पाठिंबा दिला आहे त्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यालाच पेकाटात लात घालायची भाषा जर आमदारच करत असतील तर काल आता पोलीस स्टेशनमध्ये गोळी परवा गोळीबार झाला, किती गोळ्या झाडल्या, एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये शिरून गोळ्या झाडल्या. आणि आमदार काय म्हणतो, आमदार म्हणतो की मुख्यमंत्र्यांच्याशी त्याचे जे व्यवहार आहेत त्याच्याविषयी तो स्पष्टपणाने बोलतो. हे राज्यात काय चाललंय मला काय हे कळतच नाही. हे खरी परिस्थिती हळूहळू आता लोकांच्या समोर यायला लागली आहे. सगळे समाज अस्वस्थ आहेत, मराठा समाजही अस्वस्थ आहे, ओबीसींच्यातही प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली आहे. दुसऱ्या बाजूला राजकारणाचं गुन्हेगारीकरण का गुन्हेगारीकरणाचं राजकारण याची शंका वाटावी अशी परिस्थिती महाराष्ट्रात तयार झालेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यातले एक गृहमंत्री आहेत, पण कायदा व सुव्यवस्थेची फार वाईट अवस्था आहे. त्यामुळे याचं समर्थन कसं करणार? आणि मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना देखील सुरक्षित वाटत नाही, कारण आमदारच त्यांच्या अंगावर धावायला लागले आणि यांच्या सरकारमधले आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात, त्यामुळे आमदारांची दहशत आता वाढलेली आहे. त्यामुळं या सगळे चित्र हे महाराष्ट्र विस्कटणारं, महाराष्ट्राची घडी बिघडवणारं आहे, यात काही शंका नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.